नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपल्याला असं पाहायला मिळत आहे, अर्णवला काळजी पडलेली असते. अजूनही ईश्वरीचा फोन आला नाही, तिने मेसेज वाचला की नाही. तितक्यात मेसेज येतो. एक अननोन नंबर असतो, त्याच्यावर असं दिलेलं असतं की मला ह्या या ठिकाणी भेटायला बाबांमुळे मला गुपचूप हा मेसेज टाकावा लागतो आहे आणि तुम्ही कोणाला सांगू नका मला भेटायला येत आहे आणि ह्या नंबरवर पुन्हा मेसेजही करू नका. त्यात मामा मग म्हणतात बरं झालं, म्हणजे याचा अर्थ तिने वाचला असेल म्हणूनच तिला भेटण्याची उत्सुकता निर्माण झाली. मामाला अर्णव म्हणतो तुझ्या आयडियामुळे मला आता काही का होईना ईश्वरीशी बोलता तरी येईल, भेटता तरी येईल. इकडे हा सगळा सगळा गुंता हा राकेशने केलेला असतो. राकेशने मेसेज करून त्याच्यात टाकलेलं असतं की मला ह्या या ठिकाणी भेटायला या. त्याचा खरं तर एक मोठा प्लॅन आहे, अर्णवला एका ठिकाणी पाठवायचा आणि दुसरीकडे स्वतः तिथे जाऊन त्याच्या नावाने काहीतरी कांड करण्याचा. त्याला खूप आनंद होत असतो. आता बरोबर अर्णव त्याच्या जाळ्यात अडकत चालला आहे आणि अर्णवला ह्या गोष्टीची कल्पनाही नाही. आणि हा महाबहाद्दर त्याचेच कपडे, त्याच्यासारखे दिसणारे कपडे घालणार, त्याच्यासारखी दिसणारी गाडी अरेंज करणार आणि या सगळ्यांचं करणार तरी काय, या ही त्याच्या मनात असलेली एक नवीन प्लॅन आहे. त्या प्लॅननुसार तो अर्णव राज शिर्के म्हणजे ए एस आर असं बनून तिथे जाणार. ए आरच्या कपड्यांसारखे कपडे त्याने अरेंज केले, त्याच्यासारखं त्या गाडीत बसून त्याला काय करायचं येतं ते पुढे पाहायला आपल्याला मिळणारच आणि त्याचा प्लॅन वर्कआउट होणार. ह्या गोष्टीने त्याला खूप आनंद होत असतो आणि अर्णवला तो चांगलाच धडा शिकवणार. बिझनेस क्लासची तिकीट देतोय का मला असं म्हणत तो आता धडा शिकवणार अर्णवला. इकडे ईश्वरी तिची तिच्या विचारांमध्ये मग्न असते. त्या विचारांमध्ये ती विचार करत असते तो अर्णवचा, अर्णवसोबत घातलेले चांगले क्षण, अर्णवने किती काळजी तिची घेतली प्रत्येक क्षणाला, अगोदरच्या गोष्टी सगळे विसरून आम्ही कसे मित्रमैत्रीण झालो हे सगळं काही तिला आठवत असतं. त्याच वेळेला तिथे नम्रता येते. नम्रता मग तिला म्हणते काय झालं गं, तेव्हा ती गाढ विचारत असते. ईश्वरीला तिची चाहूल लागते आणि ईश्वरी तिला म्हणते काय झालं, तूच तर माझ्याशी बोलत नाही, सगळ्यांसमोर तर चांगलं बोलती आणि एकट्यात तू काहीच बोलत नाही, तू माझ्याशी कट्टी घेतली आहेस ना. नम्रता मग तिला सांगू लागते जे झालं ते झालं, मी खूप विचार केला आईबाबांच्या विरोधात नको जायला, आईबाबांनी जर तुझ्याबाबत काही निर्णय घेतलाय तर योग्यच असेल, मीच म मूर्खासारखी हट्ट करत होते की अर्णव सर तुझ्यावर प्रेम करत असतील, अर्णव सरांची आणि तुझी जोडी चांगली आहे, पण आता माझ्या लक्षात आले मी जे विचार केला तो चुकीचा आहे आणि तू जे बोलत होती तेच सत्य होतं, तेच बरोबर होतं, त्याच्यामुळे मला माफ कर असं म्हणत नम्रता तिच्यासमोर माफी मागत असते. आणि ईश्वरी तिला म्हणते असं का करतेस तू, असं नको बोलू तू. आणि आता खरं तर अर्णव सरांचा जो झालेला अपमान आहे तो जरा जास्तच भयंकर आहे. आता ह्या अपमानाचा विसर अर्णव सरांना पडेल की नाही ही गोष्ट ही दोघींना सतवत असते. दोघीजणी त्या विषयावर बोलत असतात. बाबांकडनं किंवा त्यांच्याकडनं नकळतपणे दोघांकडनं जे काही घडलं त्याच्यानुसार तरी वाटत नाही की बाबा कधी त्यांना माफ करतील. आणि या गोष्टीने ईश्वरी म्हणते, खरंच बाबांनी जर या अर्णवला कधी माफ केलं नाही आणि हा विषय असाच राहिला तर अर्णव सरांच्या मनात काय वाटत असेल, त्यांना हा अपमान सहन झाला असेल की नाही, ते काय विचार करत असतील, ह्या गोष्टीने ईश्वरीला त्रास होत असतो. आणि या सगळ्या अपमानाचा पुढे जाऊन काय रूपांतर होईल ह्याही गोष्टीचा ती विचार करत असते. पण नम्रता तिला म्हणत असते, झालं गेलं ते विसरून जाऊ आपण, आता आपण नव्याने तुझ्या आयुष्याची सुरुवात करतोय ना, तेच तेच गोष्टी लक्षात ठेवू आणि त्याच पुढे घेऊन जाऊ आणि मागच्या गोष्टी सगळ्या काही विसरून जाऊ, हो की नाही, असं म्हणत मग नम्रता तिला म्हणते, आता तुझी आणि माझी बट्टी. आणि ईश्वरी लगेच तिच्याकडे बघते आणि हसते, म्हणजे आपली कट्टी संपली. मग नम्रता म्हणते, अगं हो संपली, असं म्हणत दोघीजणी एकमेकींना घट्ट मिठी मारतात, पूर्वीसारखं एकमेकीशी आनंदाने बोलू लागतात. इकडे राकेशने एका व्यक्तीला अरेंज केला आहे जो हुबेहूब राकेशसारखा दिसेल. राकेश त्याला बघून म्हणतो, चला माझ्यासारखा दिसणारा माणूस अरेंज झाला. आता त्याला तो काम सांगू लागतो, तुझं काम एवढंच आहे, या रूममध्ये तू दिवसभर बसायचं आणि मी सांगत नाही तोपर्यंत तू राकेश राजेश बनून राहायचं. राजेश माझ्या नावाचं सगळं काही I D card वगैरे, फक्त त्याच्यावर तुझा फोटो लावला की सगळं I D card सगळं काही तुझंच होणार आणि तू राजेश बनून माझ्या जागेवर इथे ऐश आराम करायचा, मस्त मज्जा करायची. त्याने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तो माणूस ऐकत असतो आणि हा माणूस त्याला विचारतो, मग मी तुमच्या जागेवर बसल्यावर तुम्ही काय करणार? तेव्हा तो सांगतो, मी जाणार भूर आम मुंबईला उडून. मग त्या माणसाला टेन्शन येऊ लागतं, तुम्ही मला इथे बसवून जाणार आणि तिकडे जाऊन माझ्या नावाने जर तुम्ही खून वगैरे केला तर मला इथे अटक झाली तर? या गोष्टीवरती राजेश चिडतो आणि त्याला म्हणतो, तुला जितके पैसे दिले तितकंच काम कर, पैसे मोजतोय तुला ह्या सगळ्या कामाचे. त्यावर मुकाट्याने हे काम करायचं आणि त्या माणसाला तिथून उद्या सकाळी ये माझ्या जागेवर बसायला असं सांगून जायला सांगतो. आणि स्वतः मात्र आता ए एस एस आरला मस्त आपण धडा शिकवणार या गोष्टीचा आनंद सेलिब्रेट करत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेला अर्णवला आर ईश्वरीने भेटायला बोलवलेलं असतं, त्याच्यामुळे तो घाई गडबडीत बाहेर जायला निघालेला असतो. मामा त्याला थांबवतात आणि मग त्याच्याशी बोलू लागतात की राजेशची माहि बातमी आली आहे, तो हॉटेलच्या रूममध्येच बसलेला आहे, तो बाहेर कुठेही गेलेला नाही. आता अर्णव म्हणतो की तो जो काही करणार त्या रूममध्ये बसून त्याला करू दे, फक्त तो तिथे अडकलेला राहिला पाहिजे. आणि आता माझा जो प्लॅन आहे त्यानुसार सगळं घडतं आहे, त्याच्यामुळे मला ईश्वरीला भेटण्याची फार उत्सुकता लागली. मामा फक्त तुझ्यामुळेच हे शक्य झाले. तेव्हा मामा त्याला सांगतात, हे बघ, ती भेटल्यानंतर ना तिचं सगळं ऐकून घे आणि तुझ्या मनातलंही तू तिला सगळं अगदी सगळंच्या सगळं सांगून दे आणि कुठलीही गोष्ट मनात ठेवू नको, नाही तर पुन्हा ती तशीच राहून जाईल.
त्यावरती अर्णव स्माईल देत होकार देतो आणि तू किती प्रेम करतो हेही तिला सांग, विसरू नको असंही मामा त्याला आठवणीने सांगतात. आणि यावेळेला तुझं काम फते करूनच ये असं म्हणत त्याला तो पुढे जायला सांगतो. आणि खूप भीती वाटते मामा असं म्हटल्यानंतर मामा त्याला म्हणतात, घाबरू नकोस, सगळं काही चांगलंच होईल, देवाची आपल्यावरती चांगलीच आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे काही घाबरू नको. इकडे अर्णवच्या गाडीसारखी दिसणारी हुबेहूब गाडी राकेशने अरेंज केलेली असते. त्याची माणसं त्याला ती गाडी दाखवत असतात. अगदी नंबर प्लेटही अर्णवच्याच नम ना गाडीच्या नंबर प्लेटनुसार बनवून आणलेला असतो. अगदी मालकही गाडी ओळखू शकणार नाही स्वतःची कोणती आणि नकली कोणती असं म्हणत तिथे ते माणसं बोलू लागतात. आणि रा राकेश त्यांचं कौतुक करतो, हो बरोबर तुम्ही चांगलं काम केलं आहे. दुसऱ्या मुलाला तो एक काम सांगतोय, ते काम त्याने चोख बजवायचं, किती वाजेल तिथे पोचायचं, कसं सगळं करायचं, सगळं काही त्या मुलाला त्याने समजावून सांगितलेलं असतं आणि त्याला पैसेही त्या राकेशने दिलेले असतात. आता पुढचा प्लॅन, आपले सासरी बुवा जिथे भाजीपाला घ्यायला जातात तिथे जाऊन त्यांची वाट पाहायची आणि अर्णवची गाडी त्याला दिसणार अशीही त्याने सोय केलेली असते. इकडे घरी तिघी मायलेकी छान प्रकारे चहा पित असतात. चहा खरंच आई खूप छान झाला आहे म्हणून नम्रता कौतुक करत असते, पण चहाची लवर ईश्वरी मात्र काहीच बोलत नाही म्हणून तिची आई तिला विचारू लागते, अगं तू तर काहीच कौतुक करेना, तुझ्या मनात काय चाललं आहे? तेव्हा ईश्वरीशी बोलण्यासाठी आई तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करते. मग ईश्वरी हळूच म्हणते, मला ना आज का कुणास ठाऊक कसलं तरी दडपण आल्यासारखं वाटते, अगदी काहीतरी ओझं असल्यासारखं वाटते, मला आज करमत नाही, मला खूप हुरहुर लागले आहे आणि आई बाबा कुठे गेले, मला सकाळपासून दिसले पण नाही. तेव्हा ईश्वरीची आई सांगते, तुझ्या बाबांना आज हिरव्या पालेभाज्या खायची खूप इच्छा झाली, ते म्हणाले की मी जाऊन घेऊन येतो, सकाळी सकाळी छान भाजी भाज्या मिळतात आणि ते आले की मग भेटतीलच की तुला. मला ना मंदिरात जायचे, घरातली पण देवपूजा करायची, मी माझं आवरते. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये दिसते. मग ईश्वरीची आई तिला सांगते, एक काम कर, आज तू ना घरातली पूजा कर, मी देवळात जाऊन माझं आवरून जाते. मग ईश्वरी म्हणते, का गं असं करते, मला क्लाउड किचनला जायचे, मी जाते माझ्या जॉबला. पण तिची आई तिला हट्ट करते, तुझं मन आज उदास आहे, देवाची जरा पूजा केली की तुला फ्रेश वाटेल, तू आज ना देवपूजा कर घरातली आणि मी जाते मंदिरात. नम्रताई म्हणते, मीही माझा आवरायला घेते, मग ईश्वरी आपण दोघीही क्लाउड किचनला सोबतच जाऊ, ही आयडिया बरोबर आहे असं म्हणत नम्रता मग ईश्वरीला सांगू लागते, ता तू ना तुझा आव देवपूजा आवर, मी माझा आवरून येते, बाबाही तोपर्यंत घरी येतील आणि आईही मंदिरात जाऊन येईल, त्याच्यानंतर आपण क्लाउड किचनला निघूया असं म्हणत सगळेजण आपापल्या कामाला निघून जातात. इकडे मात्र ईश्वरी त्याच विचारात असते, तिला हुरहुर लागलेली असते, का कुणास ठाऊक आज काहीतरी विचित्र घटना घटना घडते की काय म्हणून तिचा जीव घाबरलेला असतो.
अर्णवने ती जागा गाठली जिथे ईश्वरीने पत्ता टाकला होता भेटण्यासाठी. त्या जागेवर जाऊन दोघांना बोलायचं असतं, भेटायचं असतं. इकडे ईश्वरीची वाट पाहत अर्णव तिथे पोहोचलेला असतो, पण ईश्वरी त्याला कुठेही दिसत नसते. तो आजूबाजूला पाहू लागतो आणि तितक्यातच मामांचा कॉल आलेला असतो. किती उशीर झालाय, अजूनही ती आलेली नाही. मामा विचारू लागतात की ईश्वरी भेटली की नाही. मग तेच तो सांगू लागतो अजूनही ती आलेली नाही. आता तिचं न येण्याचं कारण काय असावं बरं? एक तर घरातनं तिला लपून छपून निघायचं, तिच्या बाबांची इतक्या बंदी आहे, एवढ्या बंदींमधनं तिला बाहेर पडण्यासाठी काहीतरी कारण सांगावं तर लागेल ना, म्हणून इतका उशीर झाला असेल बहुतेक, असं एकमेकांशी ते दोघंजणं बोलत असतात. मामा त्याला सांगत असतात शांत डोक्याने तिच्याशी बोल, घाई करू नको, मनातलं सगळं काही तिच्याशी निवांत बोलून सगळं काही क्लिअर करून घे. तितक्यातच त्याला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये असं दिलेलं असतं की मला उशीर होतोय घरातनं निघायला, तेव्हा तू तिथेच थांब माझी वाट बघत. आणि हा मेसेज राकेशने सेंड केलेला असतो, कारण राकेशचं काम अजून इकडे झालेलं नाही. राकेशने अर्णवला अशा ठिकाणी नेऊन बसवले जिथे कुत्र्याचाही पत्ता नाही, त्याची असण्याची कोणी पाहण्याची साक्षही कोणी देऊ शकणार नाही अशा ठिकाणी ठेवले. म्हणजे अगदी तो सांगेल ना मी इथे होतो तर मा ह्या माणसाला विचार, पण तिथे कोणी असायला तर हवं त्या माणसाने त्याला बघण्या बघायला. इकडे मात्र अर्णव उतावीळपणे वाट पाहतोय तो ईश्वरीची, इतका उशीर होऊन आलेली नाही, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असावा का. तो इथे कंटिन्यू वाट पाहतो ईश्वरीची, त्याला हुरहुर लागली ईश्वरीची, अजूनही आलेली नसते ती. इकडे राकेशला मात्र त्याचं टार्गेट दिसत असतं. त्याचं टार्गेट म्हणजे ईश्वरीचे बाबा, जे भाजीपाला घ्यायला मार्केटमध्ये आले आणि त्यांना अर्णवच्या गाडीने उडवेल असं त्याने बरोबर सोय करून ठेवलेली असते. इकडे तो फोन करून त्याच्या माणसाला कॅमेऱ्याची बरोबर व्यवस्था कर, छान प्रकारे शूट कर असं म्हणून काम सांगायची घाई चालू असते. कुठलीही काम चुकारपणा झालेला मला चालणार नाही, एकदम व्यवस्थित गाडी दिसायला हवी आणि बाबांचा ॲक्सिडेंटही व्यवस्थित शूट करायला हवा. इकडे ईश्वरीची वाट पाहत अर्णव वाट पाहतोय, एकदम जिथे कोणीही नाही जात अशा ठिकाणी अर्णव वाट पाहतोय. इकडे राकेशला आनंद होतोय की मी आता अर्णवला अशा ठिकाणी ठेवले जिथे त्याला कोणी पाहिलंच नसेल, त्यामुळे ही गाडी रा अर्णवची आणि उडवलंही अर्णवनेच, असा छान प्रकारे प्लॅन राकेशचा वर्क होतोय म्हणून त्याला खूप आनंद होत असतो. इकडे ईश्वरी देवाची पूजा करत असताना तिला का कोणास ठाऊक खूप जास्त हुरहुर लागते तिच्या बाबांची. ती घाईघाईने बाबांना फोन करते, का कोणास ठाऊक तिला खूप भीती वाटत असते आणि बाबांचा तितक्यात फोन वाजतो. ईश्वरी त्यांना फोन करते. ईश्वरी घाबरलेली असते. ईश्वरीला काही करून बाबांचा आवाज ऐकायचा असतो आणि मग बाबा जात असतानाच ते मग फोनवर बोलू लागतात. ईश्वरी त्यांना विचारत असते कुठे आहात तुम्ही, तेव्हा ते सांगत असतात अगं मी रस्त्याने आहे, घरीच तर येतो आहे, तू काय एवढी उतावीळ झाली आहेस, असं दोघंजणं बोलत असतात. तितक्यात राकेशने ज्या व्यक्तीला शूटिंग करण्यासाठी मोबाईलच्या कॅमेऱ्यात काम सांगितलेलं असतं त्याने कॅमेरा ऑन केलेला असतो. ईश्वरीचे बाबा ईश्वरीशी फोनवर बोलत असतात आणि ईश्वरी त्यांना लवकर घरी या का कोणास ठाऊक, मला खूप भीती वाटते आज, असं बोलतच असते. तितक्यातच त्यांच्या हातातनं फोन खाली पडतो, कारण समोरून त्यांना अर्णवची गाडी दिसते, एकदम वेगाने येते त्यांच्या दिशेने. त्यांच्या हातातनं फोन पडतो आणि एकदम किंचाळण्याचा आवाज येतो आणि हा आवाज ऐकल्यानंतर ईश्वरी खूप घाबरते. बाबा बाबा काय झालं म्हणून विचारू लागते, पण कुठल्याही प्रकारचा आवाज इथे येत नसतो. आणि ईश्वरीच्या बाबांना एकदम जोरात गाडीने धडक दिलेली असते आणि ईश्वरी लगेच भाजी मार्केटच्या दिशेने धावू लागते. तितक्यात मामांना आता पुन्हा एकदा हुरहुर लागली ते रा रा अर्णवला ईश्वरी भेटली की नाही विचारण्याची. ते विचारू लागतात, अजूनही आलेली नसते ती. मग मामा त्याला म्हणतात काहीतरी नक्कीच झालेलं असेल, एकदम वाईट घटना किंवा काहीतरी संकट आलेलं असेल, त्याच्यामुळेच ती येऊ शकली नसेल. अर्णव आता तिकडे जाण्याची तयारी दाखवतो आणि ईश्वरीच्या घरी जाऊनच पाहतो काय झालंय. इकडे ईश्वरीच्या बाबांचा जोरदार ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांची शूटिंग त्या मुलांनी एकदम व्यवस्थित केलेली अस असते आणि हा ॲक्सिडेंट काहीही करून अर्णवने केला आहे हे सिद्ध झालं पाहिजे म्हणून तो व्हिडिओ क्लिप व्हायरल करायला राकेशने सांगितलेला असतो. इकडे नक्कीच तो मेसेज आपल्याला राकेशने पाठवला असेल का कुणास ठाऊक, त्या राकेशला धडा मी चांगला शिकवेल असं अर्णवने मनातले मनात ठरवलेलं असतं आणि ईश्वरीच्या घराच्या दिशेने तो जायला निघतो. इकडे तो व्हिडिओ ईश्वरीपर्यंत येऊन पोहोचतो, ज्याच्यामध्ये अर्णव सरांची गाडी म्हणजे अर्णव सरांनीच आपल्या बाबांना ॲक्सिडेंटमध्ये उडवलं, तोही बदला घेण्यासाठी. ही गोष्ट ईश्वरीला कळल्यावर तिला खूप मोठा धक्का बसतो. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.